पंतांची आस्था वाढू लागलेल्या गोष्टी. आहारशास्त्राच्या पुस्तकाचे वाचन, प्रोटीनयुक्त, चरबीयुक्त पदार्थ हे शब्द आवडू लागले. ताटातल्या पदार्थांऐवजी कॅलरीज दिसू लागल्या. पंतांच्या उपोषणाची कहाणी जाहीर होताच त्यांच्या कानावर पडलेले वाक्य. नाही ती भानगड आहे, हात दाखवून अवलक्षण आहे, पेललं नाही तेव्हा खाजगी झालं. चाळीतल्या लोकांनी डाएटचे दिलेले सल्ले. या वस्तू सोडायला सांगितल्या. बटाटा सोडा, भात सोडा, डाळ सोडा, साखर सोडा, मीठ सोडा, लोणी तूप सोडा. पंतांची आस्था वाढू लागलेले शब्द. प्रोटीनयुक्त पदार्थ, चरबीयुक्त द्रव्य.
पंतांच्या आहार तज्ज्ञ मित्रांनी वर्ज्य करायला सांगितलेल्या गोष्टी, सांगितलेल्या आहाराव्यतिरिक्त गोष्टी. दिवसा झोपणं सोडा, पत्ते खेळायचे सोडा, रनिंग करणे, दोरीवरच्या उड्या मारणे हे सगळं सोडा. भीष्म प्रतिज्ञा. एखाद्या गोष्टीचा किंवा कार्याचा मनाशी केलेला ठाम निर्धार.
इसको इसको बैक रख के।
आहार परिवर्तन. रोजच्या खाण्याच्या पदार्थात बदल करणे. नेहमी तिरके बोलणारे जनोबा रेगे. बटाटा सोडण्याचा सल्ला देणारे शोकाजी त्रिलोकेकर. आता आपण दुसरा उतारा पाहूया. त्यातील प्रश्नांची उत्तर. पंतांच्या कचेरीतील सहकाऱ्यांनी उतार्यात आलेली नावं सहकाऱ्यांची उतार्यात आलेली नावं. अण्णा नागगौडा, भिकोबा मुसळे जगदाळे, कु कमलिनी केंकरे. नागगौडांच्या पाटीत असलेले पदार्थ: मिठाई, बटाटेवडे, चिवडा, भजी. वजन घटण्यासाठी आहार बदलण्याची कल्पना, आहार परिवर्तन. कार्यक्षमता आजमावणारा दंडक, एफिशियन्सी बार. जनोबा रेगे याला जामून टाकणारे शोकाजी त्रिलोकेकर. काशीनाथ नाडकर्णी यांनी हा पदार्थ सोडायला सांगितला. डाळ. तेल व तळलेले पदार्थ सोडायला सांगणारे बाबू काका.
प्रमोशन मिळालेले पंतांचे सहकारी. अण्णा नागगौडा पंतांची रास कुंभ. सहा वर्षांनी एफिशियन्सी बारच्या जाळ्यातून बाहेर पडलेले अण्णा नागगौडा. भज्यांशिवाय पार्टी कसली असा टोमणा मारणारे भिकोबा मुसळे. स्वमत. वजन कमी करण्यासाठी पंतांनी डाएट करून उपवास करण्याचे ठरवले. नाही, आधी स्वमतचा प्रश्न पाहूया. पंतांना उपवासाबाबत मिळालेल्या विविध सल्ल्यांचे वर्णन तुमच्या शब्दात सांगा. सॉरी. वजन कमी करण्यासाठी पंतांनी डाएट करून उपवास करण्याचे ठरवले. तेव्हा शेजाऱ्यांनी व कचेरीतील सहकाऱ्यांनी पंतांना विविध सल्ले दिले. पंतांच्या चाळीतल्या शोकाजी त्रिलोकेकरांनी त्यांना बटाटा सोडण्याचा सल्ला दिला. एकाने भात सोडण्याचा सल्ला दिला, तर काशीनाथ नाडकर्णी म्हणाले डाळ सोडा, कोणी साखर सोडा, मीठ किंवा कोणी लोणी तूप सोडायला सांगितले. बाबू काकांनी पंतांना तेल व तळलेले पदार्थ सोडायला सांगितले. कोणी तर चक्क दिवसा झोपणे सोडा व पत्ते खेळणे सोडा हेही सांगितले. पंतांच्या कचेरीतील सहकाऱ्यांपैकी जगदाळेंनी रोज रनिंग करण्याचा म्हणजे धावण्याचा सल्ला दिला, तर कुमारी कमलिनी केंकरे हिने दोरीवरच्या उड्या मारायला सांगितले. अशा प्रकारे पंतांच्या वजन कमी करण्याच्या निश्चयात अनेक उत्साहाने अनेकांनी उत्साहाने अनेक सल्ले दिले. परीक्षेत हा स्वमताला हा प्रश्न येईल, तर अशा पद्धतीने याचं उत्तर लिहायचं. दुसरा प्रश्न, तुम्ही एखादा संकल्प केला आणि तो पूर्ण केला नाही तर कुटुंबातील व्यक्ती कोणती प्रतिक्रिया व्यक्त करतील याची कल्पना करून लिहा. एकदा मी पहाटे उठून, उत्तर आहे त्याचं, एकदा मी पहाटे उठून अभ्यास करण्याचा संकल्प केला. सगळ्यांना फुशारक्या मारल्या की मी उद्या पहाटे उठणार, पण थंडी इतकी होती की उठलंच नाही. थेट आठ वाजता उठली. इतक्यात आई म्हणाली, इतक्यात आई म्हणाली, काय रे, मोठा पहाटे उठणार होतास ना, काय झालं त्याचं? कुठल्या स्वप्नात होतास की काय? बाबा म्हणाले, या मुलाने संकल्प केला आणि तो पूर्ण केला. असं झालंय का कधी? त्याचा मनाचा ठाम निश्चय हवा. ताई म्हणाली, नुसता बाताड्या आहे झालं, त्यामुळे मलाही बोलणी खावी लागतात. आहारे ज्ञान, मला काय करावे कळेना. मी काही न बोलता तेथून गुपचूप निघालो आणि बाहेर अंगणात पळालो. आता तिसरा प्रश्न, लेखकाला सर्वांनी वेड्यात काढण्याचे तुम्हाला समजले कारण सोदाहरण स्पष्ट करा. वजन वाढल्यामुळे <coughs> लेखकांनी दोन महिन्यात पन्नास पाऊंड वजन कमी करण्याची भीष्म प्रतिज्ञा केली. त्यांच्या खाजगी उपोषणाची कहाणी चाळीत सर्वत्र गाजली. त्यामुळे चाळकऱ्यांनी त्यांना डाएटचे विविध सल्ले देऊ केले. झोप कमी झाली की वजन उतरते या विचारावर लेखकांच्या पत्नीनेच रात्रभर घोरत असता असे म्हणत त्यांना वेड्यात काढले. लेखकांचे उपोषण हे नाहीतर ती भानगड आहे. हात दाखवून अवलक्षण आहे. पेलले नाही तेव्हा खाजगी झाले असे शेरे चाळीतल्या लोकांनी मारले. मनाचा ठाम निश्चय, जिभेवरचा ताबा याने वजन कमी होत नाही या कारणामुळे लेखकांची थट्टा सर्वांनी केली. आता उतारा क्रमांक तीन, आचार्य बर्वे यांचा सल्ला. नाही, आधी आकृत्या पूर्ण करा, पाहूया. याचे उत्तर. हम्म. पंतांच्या आहार नियंत्रणाविषयी त्यांच्या पत्नींच्या प्रतिक्रिया. हा उतारा आहे पाठ्यपुस्तक क्रमांक अकरा ते बारा. कुटुंबाचा माझा मात्र माझ्या कुटुंबाचा मात्र माझ्यापासून मला पश्चाताप झाला पर्यंत.
पंतांच्या आहार नियंत्रणाविषयी जर तुम्हाला खरंच हे उत्तर आवडत असेल तर लाय कमेंट पण करायचा आणि सबस्क्राईबही करा चॅनल. अशा पद्धतीचे अजून व्हिडिओ मी लाईव्हमध्ये रोज घालणार आहे. दहावी विषयी गणिताचे हवे असेल तर ते पण सांगा कमेंटमध्ये. भूमिती, बीजगणित, गणित सॉल्व करून दाखवेन. आता मराठी अक्षर भारती वरील उत्तर आहे. उपवास या धड्यावर दहावीतील. तर हा उतारा आहे पाठ्यपुस्तक क्रमांक अकरा व बारा. कुटुंबांचा माझा कुटुंबांचा मात्र माझ्यापासून मला पश्चाताप झाला, इथपर्यंत जो उतारा आहे त्याच्यावरचे प्रश्न आहेत. तर असे उतारे येतात परीक्षेत, तुम्हाला माहिती आहे. उतारा म्हणजे पॅसेज आणि त्याच्यावरचे आन्सर आहेत. पंतांच्या आहार नियंत्रणाविषयी त्यांच्या प्र पत्नींच्या प्रतिक्रिया, पत्नीच्या म्हणजे वाईफच्या, बायकोच्या तर प्रतिक्रिया म्हणजे त्यांचं काय ओपिनियन आहे ते. रोज चमत्कारित पदार्थ खायला घालणे, उकडलेली पडवळे खायला घालणे व बिनसाखरेचा चहा, शेवग्यांच्या व चवळीच्या शेंगा, भेंडी वगैरे सडपातळ भाज्यांचा खुराक देणे, कॉलीफ्लॉवर, कोबी वगैरे बाळसेदार भाज्या वर्ज्य. आचार्य बाबा बर्वे यांचा सल्ला. जिभेवर ताबा, संयम ठेवा, एकाग्रता हवी, बोलणे बंद. आता कारणे शोधा.
वजन कमी करण्यासाठी न बोलण्याचा उपाय पंतांना जमणार नाही नव्हता, कारण ह्याचे उत्तर सांग, कारण पंतांची नोकरी टेलिफोन ऑपरेटरची होती. दुसरा प्रश्न आहे, बाबा बर्वे पंतांच्या समाचाराला आले नाही कारण उपास हे त्यांचे खास राखीवकरण होते. बस हो गया. तर उरलेला भाग मी उद्या सांगेन याच वेळेस. धन्यवाद.